हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आणि तुमच्या सर्वांचं घरची कारभारीमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आणि आजच्या दिवशी तुम्ही जे काही ठरवलं असेल ते काही सगळं काही सत्कारणी लागू देत, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुमचा दिवस एकंदर छान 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 जाऊ देत. तर चला आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया.
तब्येत आज अजूनही नाही आहे एवढी व्यवस्थित. माझी ठीक आहे, मला एवढं काही नाही, म्हणजे माझा घसाचा प्रॉब्लेम आहे, पण <coughs> थोडा कणकण वगैरे पण जाणवते आहे. आणि कालच्या व्लॉगमध्ये बघितलं तुम्ही, थोडी रेस्ट पण घेतली होती. त्यानंतर मग मी इतर इतर गोष्टींचा व्याप वाढवून ठेवला. रेस्ट तर रेस्टच करायची, तर मी म्हटलं आता घरी आहे तर मग बाकीच्या गोष्टी पण मॅनेज करूयात व्यवस्थित सगळ्या. त्यामुळे मग मी बाकीचे उद्योग काढलेत. आणि आज <clears throat> आज पण तेच झालं, सकाळपासून तेच चालू होतं. तर ते मी लास्ट टाईम तुम्हाला लास्ट दाखवेन, आता मला वेळ नाही आहे, मी संध्याकाळी दाखवेन तुम्हाला व्यवस्थित सगळं काही शूट करून. चला आता मला घासायचे भांडी, थोडेसेच आहेत पण पटकन घासून घेते. ॲक्च्युली आज स्वयंपाकाचं पण खूप तारांबळ केली मी, सकाळी बनवलेलं, त्याच्यानंतर मग दुपारी <clears throat> टिफिनची भाजी त्यांच्या दुपारीच बनवली. त्यांना आज अचानक शिफ्ट चेंज घ्यावी लागली, कोणीतरी घेतली त्यांच्या बदली जायचं आहे, त्यामुळे मग दुपारी त्यांची भाजी बनवली. तेच आता आम्हाला पण होईल. तर आता मला फक्त संध्याकाळी भात बनवावं लागेल, मुलांसाठी चपाती आहे शिल्लक. आता आम्ही पटकन हे करून घेते. स्टॉलचं मटेरियल तयार करून ठेवलेलं आहे ऑलरेडी. जायची तर आज अजिबात इच्छा नाही आहे, पण आता काय करू आता असं झालं आहे, कारण सारखं सारखं बंद नाही ठेवू शकत, तर जावं तर लागणार आहे. कारण दुसरं असं काय नाही, अनिशलासुद्धा खूप सर्दी आहे आणि तो पण जरा किरकिर करतो आहे. आणि आता सगळे आलेले त्यावेळेस मुलांनी खूप काही ना काही खाल्लं आहे, म्हणजे जसं केळी असो, आणि वातावरण बाहेरचं खूप बिघडलं आहे, थंडी ते अचानक चेंज होते, त्यामुळं मुलांना त्रास होतो. तर <clears throat> केळी, द्राक्ष अशा बऱ्याच गोष्टी खाल्ल्या त्यांनी आणि त्यामुळं आणि अतिप्रमाणात, त्यामुळं खोकला, सर्दी हे दोघांनाही झाले. <clears throat> आणि माझं पण घसा पॅक आहे. तर चला आता आवरते. मग त्याच्यामुळेच मला प्रॉब्लेम म्हणजे वाटत होतं की काय करू, जाऊ की नको, मुलं शांत बसतील की नाही काय माहिती. पण ठीक आहे, थोडंफार मटेरियल आहे तर ते घरी ठेवून नाही उपयोग, कारण मी डेली रे रोज नवीन बनवते स्टॉलचं मटेरियल. आणि जसं की पुऱ्या फक्त आम्ही एकदम तळून घेतो, तर आता पुऱ्या एकदम थोड्याच आहे, जास्त नाही आहेत. मे बी एखादा डब्बा असेल तर आता बघू. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं एक्स्ट्रा अजून दोन स्टॉल असतातच वस्तीवरती, तर म्हटलं बघू कसं होईल तसं होईल, जेवढे आहे तेवढं संपवून घरी येऊया, तर बंद नको ठेवूया. तर बघू आता कसं होते. चालेल, आता मी आवरते, थोडं लेटच जाईन म्हणते आज आणि लवकर येईल. <coughs> तर चला
तर चला काहीच घरातलं मी सगळं आवरलं, भांडी वगैरे जो काही पसारा होता तो, आणि मग लगेच मी निघालेले आहे स्टॉलवरती. आणि बघा अजिबात हात धरून चालत नाही आहे, आरूसोबत आहे तरीसुद्धा दीदीचा हात धर म्हटलं तरी हात नाही पकडते, एकटाच पळतोय आणि तो पडायची मला खूप भीती वाटते. गाड्या वगैरे आल्यानंतर त्याला समजतं, पण तरीसुद्धा भीती वाटते. गाडी आली की नाही तो मध्ये जात, एका साईडला उभा राहतो.
तर तसं करत करत त्याच्यासोबत आलो. शेवटी स्टॉलवरती आलं की लगेच मी स्टॉल लावून घेतला. सगळी जी सुरुवातीची जी माझी कामं असतात ती करून घेतली. त्यानंतर मग मी कांदा वगैरे कट करून घेतला. घरी करायचा राहिला होता, शी नव्हता केला. मग लगेच अनिशला पाणीपुरी दिली, त्याने पाणीपुरी खाल्ली. तोपर्यंत चहा आला, मग आम्ही चहा घेतला आणि मग स्टॉलवरचं जे काम असतं ते सुरू झालं आमचं आणखी.
हाय गाईज, तर मी आलेले आहे स्टॉलवरतून घरी. तर थोडं तुम्हाला माहिती आहे की जसं माझा आवाजाचा प्रॉब्लेम झाला आहे, तर ते समजून घ्या. आणि घरी आले, मुलं झोपलेली आहेत, जेवण वगैरे झाले आणि माझं एडिटिंगचं थोडंफार बा काम बाकी आहे, तर ते मी करत बसले होते. आणि अचानक मला एक इन्स्टावरती म्हणजे एक गोष्ट तुम्हाला शेअर करावीशी वाटते आहे म्हणून, तर मे बी कदाचित तुम्ही थंबनेलवरती पाहिलंही असेल, मी टाकेल म्हणजे थांब थंबनेलवरती पाहिलंही असेल की मला काय सांगायचं आहे. आणि ॲक्च्युली हे होतं, तर त्यामुळे मला थोडंसं बोलावंसं वाटलं. तर मी एडिटिंगचं काम करत होते आणि अचानक मला एक डी एम आला इन्स्टाला की हाय ताई, मी तुला गगनगिरी मठामध्ये पाहिलं आहे. तर मला पण खूप भारी वाटलं की मला कोणीतरी फॅन असं. आणि ती मुलीची I D होती, म्हणजे <clears throat> Priyadarshini असं त्याच्यावरती नाव आहे त्या आय डीवरती. आणि म्हणजे तिचा मेसेज आला मला असा, तर मी पण तिला थोडंफार रिप्लाय केलं की हां ठीक आहे, thank you, तू लक्षात ठेवलं वगैरे. मग तिचे रिप्लाय आला की मी तुला इथे पाहिलं, तिथे पाहिलं, असं तसं. पण ना म्हणजे कधी कधी माहिती आहे ना, आपल्याला काही गोष्टींची भीती वाटते की काय socialmedia हे खूप असं हे आहे, जितके त्याचे फायदे आहेत तितकं तोटेसुद्धा आहेत जसं आपण म्हणतो. आणि बऱ्याच गोष्टींचंही वाटतं. आणि ॲक्च्युली आता जसं तुम्ही म्हणाल की आता तू ब्लॉगर आहेस, तू यूट्यूबवरती एवढं सगळं शेअर करते, लाईफस्टाईल अँड ऑल, आणि असं नाही की म्हणजे आहे ना, पण जरी इतकं सगळं शेअर केलं, सगळं झालं, तरी कसं हे वन सायडेड असतं. आम्ही तुमच्यासोबत कॅमेरा थ्रू बोलत असतो आणि कमेंट वगैरे येतात ते त्याचं आम्ही तिथल्या तिथं रिप्लाय करतो. पण जे नवीन यूट्यूबर्स असतात किंवा नवीन जे सोशल मीडियावरती वर्क करत असतात, त्यांना कुठेतरी मुलींच्या मनात किंवा लेडीजच्या मनात ती भीती असते की अरे आपल्याला कमेंट करणारी व्यक्ती किंवा आपल्याला डी एम करून मेसेज करणारी किंवा म्हणजे इतर गोष्टी सांगणारी, विचारणारी जी समोरची व्यक्ती आहे ती ॲक्च्युली तीच आहे का, असं बरेचदा होतं. कारण बऱ्याच केसेस मी माझ्या आजूबाजूला पण पाहिलेल्या आहेत सोशल मीडियावरती झालेल्या, की आपल्याला मेसेज येतात आणि असं. तर मी त्या बाबतीत मला खूप हे, मला पण बरेचसे डी एम येतात, तर शक्यतो जे ओळखीचे आहेत ना त्यांनाच मी रिप्लाय करते, अदरवाईज मी कोणाला रिप्लाय करत नाही. आणि कारण भीती वाटते, दुसरं काही नाही. बऱ्याच गोष्टी आपण आजूबाजूला बघतो. आणि लास्ट टाईम आता तसं जर सांगायचंच उदाहरण म्हटलं तर जसं की तुम म्हणजे माझे जे व्ह्युअर्स आहेत, काही जर तुम्ही ते चॅनल पाहत असाल जे मी पाहते, धनश्रीचं हाऊस क्वीन, तर धनश्रीताईबरोबर पण आज अलीकडे काही म्हणजे अलीकडच्या काही दिवसांपूर्वी एक इन्सिडन्स घडलेला आहे. म्हणजे तिच्या बाबतीत पण असं socialmedia थ्रूच, म्हणजे तिचे यूट्यूबवरचे व्हिडिओज वगैरे आहेत, त्याच्यामधून स्क्रीनशॉट वगैरे घेऊन फोटोंबाबत एक इश्यू झालेला आहे. तर तिने पण त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्ही काळजी घ्या वगैरे. आणि अशा गोष्टी आजूबाजूला ऐकण्यात येतात, पण जेव्हा तिचा व्हिडिओ पाहिला तेव्हा पण कदा एक भीती वाटली होती मला पण की बाबा
<coughs> की आता आपण पण socialmedia वर आहोत आहे आह आहोत ऑलरेडी एवढे व्हिडिओज अपलोड केलेत, आपल्या बाबतीत असं काही घडलं तर त्यावर अ, बऱ्याच गोष्टी म्हणजे बरेचसे रूल्स पण आहेत. आपण कायद्यामार्फत अ, त्याच्यावरती पण करू शकतो. पण कधी-कधी वाटतं की नाही नको ना, अशा गोष्टी घडूच नाहीत. त्यामुळं कधी-कधी भीती वाटते आणि कधी अ, म्हणजे मिस्टरांचं पण त्या बाबतीत हे असतं की थोडं केअरफुल राहा. अ, म्हणजे अ, तू ठ बघ की अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. आपण त्याची काळजी. पण कसं आहे ना, समोरचा व्यक्ती कसा असेल हे आपण नाही सांगू शकत. त्यामुळे कधी-कधी भीती वाटते. अ, आणि अ, बरेचसे डी एम मला पण येतात अ, इन्स्टाला. तर शक्यतो जे ओळखीचे आहेत, कधी-कधी काही अ, खूप जुने ओळखीचे जे असतात आपले, ते पण फ्रेंड्स मला बरेच जॉईन झाले त्या यूट्यूबमुळे आणि इन्स्टामुळे. तर अ, thank you की हा एक फायदा झाला आहे. पण कधी-कधी या अशाही गोष्टी घडतात की आपण अचानक अ, म्हणजे आपलं फॅन आहे किंवा आपल्याला ओळखतं ह्या गो- दृष्टीने आपण रिप्लाय करायला जातो. आता मी एक गोष्ट क्लिअर करते, मी पण अजून इतकीशी हे नाही आहे की माझं पण इतकं असं फॅनन वगैरे, पण अ, काही जणांचं ते बोलणं असतं, आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवतात असं असतं. तर त्यामुळे आपण अ, हे होत जातो, कारण हे एक मायाजाल आहे अ, socialmedia, ते खरं आहे आणि अ, तसं होऊन जातं. तर अ, त्यामुळे कधी-कधी कुठेतरी भीती वाटते. तर शक्यतो माझ्या पण डी एम म्हणजे माझ्या पण इनबॉक्समध्ये डी एम खूप पडलेले आहेत. मी नाही रिप्लाय करत, कारण माझी एक मैत्रीण आहे, तिचा पण तो एक्सपिरियन्स आहे. तिचे पण म- म्हणजे वीस के अबाव फॉलोअर्स आहेत आणि अ, तिचं इन्स्टावरती आणि तिचं यूट्यूब चॅनल पण आहे अलीकडे, पण अजून इतकं ती कं म्हणजे अ, अधूनमधून ती ब्लॉग टाकत असते. पण तिचा पण हा एक्सपिरियन्स आहे की इन्स्टाला तिला पण बरेचसे असे फ्रॉड डी एम येत असतात. तिने पण मला हेच सजेशन दिलेलं, ओळखीचं असेल तरच तू फ- त्यांना रिप्लाय दे, अन्यथा देऊ नको, नाहीतर ते सारखे-सारखे मेसेजेस येतात अ, अदर वेने. त्यामुळे आणि मला तो जो मेसेज आला तर ते बोलण्याचं राहून जाते. <coughs> मला जो डी एम आला तर त्या अ, प्र- म्हणजे प्रिया हे अकाउंट आहे तिचं, तिने अ, की मी तुला मठात पाहिलं, तर मी पण मला पण भारी वाटलं, अरे आपल्याला कोणीतरी लक्षात ठेवले. तर तिने पुढे मला सांगितलं बऱ्याच गोष्टी की मी तुझे व्हिडिओज डेली पाहते वगैरे. तर मी तिला सांगितलं की माझं असं असं यूट्यूब चॅनल आहे, चॅनल सबस्क्राईब कर आणि तुझ्या फ्रेंड्समध्ये शेअर वगैरे कर. तर ती हो म्हणाली, मी तुला ऑलरेडी सबस्क्राईब केलं, तुझे व्हिडिओ पाहते, तुझा खोपोलीचा व्हिडिओ पण मी पाहिला आहे जो तू लास्ट टाईम आता पोस्ट केला आहेस, आणि जो मठातला व्हिडिओ आहे गगनगिरी मठातला, तो सुद्धा मी पाहिला आहे. आणि मला असं वाटत होतं की म्हणजे मी अ, तिथे कुठेतरी व्हिडिओमध्ये दिसेन, पण अनफॉर्च्युनेटली मी त्याच्यामध्ये नाही आहे, अ, मी कुठेच व्हिडिओमध्ये दिसलेली नाही असं तिने अ, म्हटली. आणि असं नर्वस झाल्याचं थोडंसं म्हणजे वाईट वाटलं तिला, असं इमोजी पाठवलं. तर मी म्हटलं it's okay, बघू आपण नेक्स्ट टाईम अ, कधी भेटशील. तर ती म्हटली मला बोलायचं पण होतं पण नाही बोलू शकले किंवा अ, म्हणजे अ, भेट नाही झाली आपली. तर म्हटलं it's okay, राहू देत. आणि नंतर मला असं म्हणजे काय माहिती शंकेची पाल चुकचुकते असं होतं. तर मला अ, असं का वाटलं माहीत नाही की अ, म्हणजे कधी-कधी काय ना ले मुलींच्या आयडीवरतून पण काही म्हणजे असतात असे मानसिक विकृती असणारी लोकं, अशा विकृत मानसिकतेचे. मला माझं बोलताना पण हे होते, विकृत मास मानसिकतेचे पण काही लोकं असतात की जे मुलींची I D बनवून त्याच्यावरून अ, असे कोणालाही लेडीजला, मुलींना मेसेजेस करतात. अशा वेगळ्या पद्धतीचे छान-छान बोलतात आणि नंतर त्याचा गैरवापर वगैरे होतो. तर त्यामुळे मी तिला असं विचारलं, की "तू तुझा अ, पिक नाही ठेवत." तिचं Instaवरती एखादं पिकही नाही, काही नाही. असेच ती जनरली व्हिडिओज टाकते आहे. तर त्यामुळे मला थोडंसं हे वाटलं, मला थोडंसं इन्सिक्युअर वाटलं आणि माझ्या भीतीपोटी मी तिला विचारलं, की "बाबा तुझं मला म्हणजे एकही पिक नाही आहे तुझं Instaवरती, मला तुझं एक पहिला पिक पाठव." तिने मला पिक पण सेंड केला आणि असं साडीमध्ये प्रॉपर होता, छान आहे पिक. अ, पण तरीसुद्धा मला पुन्हा डाऊट आला, म्हणजे डाऊट आला असं म्हणता येणार नाही. ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे मी तिला विचारलं. बी फ्रँकली मी अगदी अ, म्हणजे असं माझ्या मनात काही नव्हतं. मी फ्रँकली तिला विचारलं, की ती ती एक मुलगी असून असं करते असा विचार नव्हता माझ्या मनामध्ये. तर त्याबद्दल मी आज व्हिडिओ थ्रू तिला सॉरी म्हणते आहे. तर माझ्या मनात हा विचार नव्हता. मी तिला अ, म्हणजे जेव्हा माझ्या डोक्यात तो विचार आला तेव्हा मी तिला मुलगी समजत नव्हते. मला असं वाटत होतं, की तो कोणीतरी मुलगा असेल किंवा काही इतके सारे मेसेजेस वगैरे असं, म्हणजे थोडाफार गोंधळ झाला. आणि जे कोणी आहेत माझ्या फेजमधून जाणारे ते समजू शकतात, की कसं असतं ना, आपल्याला या गोष्टी पण मॅनेज कराव्या लागतात असं आपण म्हणू शकत नाही. जर आता एखाद्याचे कंटिन्युअसली मेसेज येत असतील, आपण जर रिप्लाय केला नाही, तर ते सुद्धा वाईट वाटतं त्यांना, अ, की बाबा नाही मला रिप्लाय नाही केला, ती खूप अ, इगो आहे तिला किंवा खूप घमेंडी आहे, अशा पण इमेजेस तयार होतात. तर अ, त्यामुळे अ, नको वाटतं तशी पण आपली इमेज तयार व्हायला. अ, पण आपली पण आपण सिक्युरिटी बघितली पाहिजे. आपल्याला पण सगळ्या दृष्टीने अ, आपण प्रोटेक्ट असलं पाहिजे, हे पण वाटतं. <coughs> आणि फर्स्ट टाईम अशी मला अ, तिची कमेंट आली होती, मी पाहिले वगैरे. त्यामुळे मला ते जरा हे वाटलं, की बाबा हां, की खरंच कोणीतरी जेन्युइन आहे जे अ, म्हणजे आपले व्हिडिओज पाहतात आणि आपल्याला अशी कमेंट, असा डी एम आला आहे. त्यामुळे मी तिला रिप्लाय केला. पण नंतर मला पुन्हा काहीतरी असं फील झालं अ, की बाबा मी चुकीचं तर नाही करते ना, की ह्यातून काही वेगळं. त्यामुळे मी तिला तसा मेसेज पाठवला आणि तिला अ, त्याचा राग आला. अ, तिचा मेसेज आला, की अ, नाही तुला असं वाटतं मी दुसऱ्यांचे कोणाचेही पिक का पाठवू तुला, अ, माझाच पिक पाठवेल ना मी, आणि तुला नसेल बोलायचं तर नको बोलूस. मला असं वाटलं की मला असं वाटलं नव्हतं तू असं बोलशील. तर ठीक आहे, मग मी तिला सॉरीचा मेसेज पण पाठवला, की मी माझी बाजू मांडली, की बाई माझा असं-असं प्रॉब्लेम आहे, की मी म्हणजे आता नव्याने म्हणजे न हे फर्स्ट टाईम आहे माझ्यासाठी अशा अ, लोकांकडून मेसेजेस किंवा अ, डी एमद्वारे फीडबॅक येणं. त्यामुळे मला थोडी भीती वाटली म्हणून मी तुला हे विचारलं. तर ती म्हटली ठीक आहे, मी पण एक मुलगी आहे त्यामुळे मी समजू शकते. तिने पण खूप मोठं असं स्पष्टीकरण दिलं. त्याच्यावरून ही गोष्ट लक्षात आली. कारण इतकं एखाद्या छोट्या गोष्टीवरून इतकं लांबलचक असं स्पष्टीकरण हे एक मुलगीच देऊ शकते. मुलं इतकं असं हे करत नाही. त्यामुळे मला अं, हे वाटलं. आणि खरंच माझ्या मनात असं काही नाही आहे प्रिया तुझ्याबद्दल, I am sorry. पण अ, तुला वाईट वाटलं असेल तर I am sorry. पण माझ्या मनात असं काही नव्हतं. फक्त असे फ्रॉड होतात अ, समाजामध्ये म्हणून मी. आणि मला कळलं नंतर तिचा तुझा रिप्लायही आला, की हा अ, मी पण एक मुलगी आहे त्यामुळे मी पण समजू शकते आणि अ, मी तुझ्याशी असं का वागेन किंवा असं फ्रॉड का करेन. तर अ, तर समजून घ्या. आणि कोणीही असं मला कधीही कमेंट वगैरे करणार नाही, शक्यतो व्हिडिओ खाली कमेंट करा म्हणजे कळतं ते. आणि प्रॉपर मी खरं सांगते, माझा हा स्वभाव आहे, मी सर्च वगैरे करून पण पाहते, कारण भीती वाटते. आणि कसं असतं, एखाद्या गोष्टीला आपण रिप्लाय नाही केला तर तीसुद्धा इमेज आपली, म्हणजे लोकांना असं वाटतं की हे फक्त व्हिडिओमध्ये चांगलं बोलतात, रिअलमध्ये ह्यांना खूप इगो आहे आणि हे एखाद्याशी बोलत पण नाहीत किंवा त्यांना रिप्लाय देत नाहीत असं वाटतं. तर हे असं नको व्हायला म्हणून मी दिलं होतं रिप्लाय. आणि ही पण इमेज नको व्हायला आणि दुसरी गोष्ट आपली पण सिक्युरिटी मेंटेन राहावी असं मला वाटतं, म्हणून हे सगळं घडलं. तर I am sorry, ज्याला ती जर पाहत असेल व्हिडिओ प्रिया, तर सॉरी प्रिया, तुला जर वाईट वाटलं असेल, पण हे मला तू समजू शकते. आता तू त्या दिवशी म्हटले, तू समजली असशील की मला काय म्हणायचं आहे. आणि आता जी माझी यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही पण सांगा की ह्याच्यात माझं खरंच चुकलं होतं का, कारण मी फ्रँकली विचारलं होतं तिला. आणि तुमचे काय मत आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्यासारखे एक्सपिरियन्स तुमचे कोणाचे असतील जे क्रिएटर आहेत, तर त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर मला खूप भारी वाटतं तुम्ही माझे व्हिडिओज पाहता, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात, तुम्ही आवर्जून मला कमेंट करता. आता डी एम पण करता आहेत, येत आहेत काही जणांचे इन्स्टाला, पण मी खूप घाबरते त्यांना रिप्लाय द्यायला, मला भीती वाटते ह्याच कारणामुळे की ॲक्च्युली हे खरं आहे किंवा काय. तर तुम्ही प्लीज जेव्हा मला इन्स्टाला डी एम कराल तर मला तुमचं रिअल नेम, कारण कसं असतं ना, इन्स्टाला आपण एक युजर नेम ठेवतो, त्याच्या थ्रू आपण ते ॲक्टिवेट करत असतो. आणि तर त्यामुळे जेव्हा तु तुम्ही कोणीही मला इन्स्टाला डी एम कराल तर माझी हात जोडून विनंती आहे, तुमचं खरं नाव मला पाठवत जा डी एममध्ये, आणि अशी अशी मी आहे ताई आणि मला तुझ्याशी बोलायचं आहे किंवा काय, तर मी नक्की तुमच्याशी बोलेल. पण कारण मला पण कधी कधी खूप भीती वाटते असं डी एमवरती बोलायची, त्यामुळे असे प्रकार घडतात <laughs> माझ्याकडून. मी डायरेक्टली विचारते की खरंच तुम्ही आहात का काय, कारण आपल्याला माहीत नसतं. अशा गोष्टी घडू नयेत, माझ्यासोबतही नाही आणि तुमच्या माझ्या ज्या एवढ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या कोणी फ्रेंड्स आहेत, बहिणी आहेत, त्यांच्यासाठी हे गोष्ट मला वाटते, त्यांच्या बाबतीतही असं काही घडू नये म्हणून मला काळजी वाटते. सो प्लीज मला जेव्हा तुम्ही <laughs> रिप्लाय डी एम कराल इन्स्टाला, त्यावेळेस प्लीज तुमचं नाव, खरं नाव मला तिथे मेन्शन करून टाईप करून पाठवत जा की ताई मी ही ही आहे. मी तरीसुद्धा मी सर्च करून <laughs> बघेल आणि मग तुमच्याशी नक्की बोलेन, कारण भीती वाटते, दुसरं काही नाही. जे काही आता socialmedia वर चाललेलं आहे त्यामुळे भीती वाटते, दुसरं काही नाही. तर प्लीज समजून घ्या, जसं आम्ही ह्यातून शिकत जाऊ, कारण आम्ही पण आता जरी यूट्यूबवर असू, एवढं सगळं आमचं लाईफ तुमच्यासोबत शेअर करतो, तरीसुद्धा या गोष्टींची आम्हालाही भीती वाटते, कारण चुकीचं काही घडू नये, कोणीतरी आपल्याला चुकीचं समजू नये हे सुद्धा वाटतं. तर प्लीज गाईज समजून घ्या, जसं आम्ही तुमच्यापर्यंत प्रेझेंट करतो तर तुम्हीसुद्धा आम्हाला थोडंसं समजून घ्या. जर काही झालं तर उगाच एखाद्यावरती पटकन हे नका करू, विषयी एखाद्या विषयी पटकन एखादं मत मांडू मात मांडू नका, कारण तुम्ही मला रोज पाहता, तुम्ही मला चांगलं ओळखता, पण मी तुम्हाला पाहिलेलं नाही आहे. आणि कसं आपलं तेच पुन्हा की इन्स्टाला युजर नेम आपलं वेगळं असतं आणि ॲक्च्युली आपण वेगळा असतो, त्यामुळे थोडा गोंधळ होतो. आणि बऱ्याचशा आता मी सुद्धा सांगते, मी पण सुरुवातीला जेव्हा फेसबुक वापरायचे, मी सुद्धा फेसबुकवरती, अजूनही माझं फेसबुकला खोटं नाव आहे, मी हे सांगते, मी असंच टाकलं होतं, माझं खऱ्या नावाने फेसबुक नाही आहे, तर ते मी असंच म्हणजे अकाउंट ओपन केलेलं असावं म्हणून.
तर ते खोट्या नावानेच आहे माझं तिथे फेसबुकला अकाउंट. तर आणि मी त्याच्यावरती म्हणजे एक युजर नेम म्हणून मी ते खोटं नाही म्हणता येणार, पण एक युजर नेम म्हणून मी ते चालू केलं होतं त्या नावावरती, माझ्या रिअल नावावरती नाही. आणि त्याच्यावरती सुरुवातीला मी माझे फोटोज वगैरे टाकत नव्हती. मी पण असेच कुठले सेलिब्रिटीचे वगैरे फोटो ठेवायचे, डी पी वगैरे. तर त्यामुळे मला हे कळतं की असं सुद्धा मुली करतात. पण जेव्हा आपण तुम्ही खरंच एखाद्याला कमेंट करता किंवा डी एम करताना, तेव्हा तुमचं खरं नाव त्याला जर तुम्हाला जेन्युअनली खरंच वाटत असेल त्याच्याशी कॉन्टॅक्ट करावा, त्याच्याशी बोलावं, तर प्लीज मला तरी निदान खाली तुमचं रिअल नेम कमेंट करा आणि रिअल नेम टाकून मग माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तर मी नक्की तुमच्याशी बोलेल, कारण मलाही खूप वाटतं तुमच्याशी बोलावं सगळं, पण मला कधी कधी ह्या गोष्टींची खूप भीती वाटते डी एमवरती डायरेक्टली बोलायची. आणि कसे कमेंटमध्ये आपण यूट्यूबवरती जास्त बोलू शकत नाही, जितकं तुम्ही विचाराल तितक्यापर्यंत आपण बोलू शकतो. तर हे असं आहे, प्लीज समजून घ्या गाईज. आणि जर कुणाला वाईट वाटत असेल तर सॉरी, it's okay. खूप लांबडलचक स्पष्टीकरण होत आहे, तर समजून घ्या. एकमेकांना समजून घेऊनच आपली फॅमिली ग्रो होणार आहे. तर माझी पण पहिली वेळ आहे, माझ्यासाठी पण सगळं काही नवीन आहे, त्यामुळे भीती वाटते. तर I hope ज्या मी एक मुलगी आहे, तुम्ही ज्या लेडीज पाहताय, तुम्ही मुली आहात, तुम्हाला समजू शकता माझा काय म्हणायचं आहे, माझ्या काय भावना आहेत, काय फिलिंग्स आहेत. सो कोऑपरेट करा मलासुद्धा, म्हणजे मी तुमच्याशी जास्तीत जास्त कनेक्टेड होईल. तर तर हे झालं माझ्या बाबतीतला एक्सपिरियन्स तर तुम्ही पाहिला आहे. तर चला, जर कोणाला डी एम करायचं असेल तर ह्या काळ ही गोष्टीची काळजी नक्की घ्या. तर आणखीन एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की ज्या गोष्टी मी काय म्हणतात त्याला, ज्या गोष्टी मी फेस करते ना त्या बाबतीतच, तर कसं आहे, यूट्यूबवर ज्यांचे ज्यांचे न्यू चॅनेल आहेत त्यांच्यासाठी कदाचित ही सुवर्णसंधी किंवा त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट असू शकते. सुवर्णसंधी असंही मी नाही म्हणणार, कारण मी इतकी मोठी नाही अजून, माझे चॅनल अजून इतकं मोठं नाही. पण मला असं वाटतं, जेन्युअनली असं वाटतं मला मनापासून की मी कोणाची तरी हेल्प करावी, कारण यूट्यूब हे सगळ्यांचं आहे. मला जरी अजूनही यूट्यूब यूट्यूबकडून इन्कम जरी चालू झालेलं नसेल तरी मला असं वाटतं की मी एकटी पुढे जा मी तर जाईनच माझ्या प्रयत्नांनी, मी प्रयत्न तर करतेच, पण मला असं वाटतं की माझ्या ज्या मैत्रिणी माझ्यासोबत जोडलेल्या आहेत, ज्यांचे अजूनही खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनासुद्धा मला माझ्यासोबत घेऊन जायचं आहे. तर <coughs> मी एक ठरवलेलं आहे, म्हणजे माझा विचार चालला आहे तसा, तर त्या बाबतीत तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी असा विचार करते की माझ्याशी तुम्ही जे कोणी नवीन यूट्यूबर्स कनेक्टेड आहात, माझे सबस्क्रायबर आहात किंवा माझे व्हिडिओ पाहता, तर मला तुम्हाला हेल्प करायची आहे अगदी मनापासून. मी अजून इतकी मोठी नाही आहे तरीसुद्धा म्हणजे माझ्या मनात आलं आहे म्हणून, कारण मी ते फेस करते. कारण खरंच यूट्यूबवरती स्ट्रगल खूप आहे. एखाद्याचा लक असेल तर ते पटकनही होतं, नाहीतर खूप त्याच्यासाठी मेहनत आहे आणि मेहनतीचं फळ अर्थातच चांगलं असतं. उशिरा जरी भेटलं आणि उशिरा जे भेटतं तेच निरंतर नि निरंतर टिकतं, अनंत काळ टिकतं असं आपण म्हणतो. लवकर भेटलेलं लवकर निघूनही जातं हातातून, उशिरा भेटलेलं अनंत काळ टिकतं, हे पण तितकंच खरं आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटेल, माझं मत आहे की जेव्हा माझं चॅनल छान ग्रो होईल, माझं चॅनल मॉनिटाईज होईल, तोपर्यंत मला तर माझं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तर मी हेल्प करणारच आहे तुमची. त्यावेळेस मी म्हणजे तेव्हाचा माझा जो प्लॅन आहे तो थोडा वेगळा आहे. पण आत्ता आता माझे हजार सबस्क्रायबर व्हायला थोडेच बाकी आहेत. तर माझा असं माझा असा विचार चालला आहे, ज्यावेळी दिवशी माझे हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील त्याच्यानंतर मी माझ्या चॅनलवरती माझ्या चॅनलवरती तुमचे जे व्हिडिओज आहेत किंवा जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना हेल्प करेल माझ्या चॅनल थ्रू. म्हणजे तुम्हाला सबस्क्रायबर्स म्हणजे सबस्क्रायबर्स तुमचे वाढतील अशी थोडीशी मदत मला तुम्हाला करायची आहे. मला आहे ना, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जेव्हा जोपर्यंत माझे हजार सबस्क्रायबर कंप्लीट होत नाही तोपर्यंत मला तुमच्या कमेंट्स म्हणजे तुम्ही कमेंट करत राहा की तुमचं काय चॅनल आहे किंवा काय तुमचे किती सबस्क्रायबर्स आहेत. माझे हजार सबस्क्रायबर्स झाल्यानंतर म्हणजे मी ठरवेल, मला असा विचार चालला आहे की मी काय सांगे म्हणजे काय नक्की माझं फिक्स होईल ना ते मी तुम्हाला पुढे सांगेलच कशा थ्रू. पण मी तुमचं चॅनल प्रमोट करेल, जसं की म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की तुमचं चॅनल संदर्भात म्हणजे जशा कमेंट येतील तसं की असं असं चॅनल आहे, त्यांना सबस्क्राईब करा आणि म्हणजे त्यांना पण सपोर्ट करा, असं मी तुमच्या चॅनलला सांगेल. माझ्या चॅनलवरती तुमच्या चॅनलविषयी माहिती देईल. तर त्यामधून जर तुमची काही हेल्प झाली, काही सबस्क्रायबर्स तुम्हाला ॲड झाले तर तुमचीच हे म्हणजे तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे, मला काही नाही होणार आहे हे. पण मला एक आत्मिक समाधान वाटेल की मी काहीतरी करते कोणासाठी तरी, कारण मी आता दुसरी कोणतीही मदत करू शकत नाही आहे, तर ही तरी मदत मी तुम्हाला करू शकेल. तर मला नक्की तुम्ही इथून पुढे कमेंटमध्ये सांगत जा. तर आणि त्यासाठी मला पण हेल्प करा, कारण आधी माझे हजार सबस्क्रायबर व्हायला पाहिजेत. तर ज्यांचे हजारपेक्षा कमी असतील, जेव्हा माझे हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील त्यावेळेस ज्यांचे हजारपेक्षा कमी असतील तर त्यांचे हजार सबस्क्रायबर होण्यासाठी मी थोडीफार मदत करेल. तर ती म्हणजे अशीच की माझ्या चॅनलवरती मी तुमचं चॅनल म्हणजे चॅनलविषयी थोडीशी माहिती सांगेल आणि तुम्हाला सपोर्ट करा किंवा तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा असं सांगेल. किंवा हा एक म्हणजे हा एक पर्याय आहे माझ्याकडे, किंवा मग तुमच्या चॅनलविषयी तुम्ही मला एक छोटासा व्हिडिओ करून पाठवायचा आहे. तर आता तो व्हिडिओ कसा करायचा, किती वेळाचा करायचा हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगेलच. पण ह्या गोष्टीमध्ये कोण कोण इंटरेस्टेड आहे त्यांनी मला आज नक्की कमेंट करा ह्या व्हिडिओखाली. आणि म्हणजे तेच की एकतर मी तुमच्या चॅनलविषयी मी स्वतः माहिती सांगेल, तर तसं तुम्ही मला कमेंट करा व्हिडिओखाली. आणि मग नंतर वाटल्यास तर माझं जे इन्स्टा अकाउंट आहे gharchikarbharin ऑफिशियल, तिथे मला तुम्ही डी एम करा, तुमच्या चॅनलचं इन्फो द्या, तुमच्या चॅनलविषयी माहिती मला तुम्ही डी एममध्ये पाठवा आणि ती माहिती मी तुमची यूट्यूबवरती सांगेल माझ्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये रोज कसं ठरेल तसं आता मी पुढे ते सांगेल. पण मी असा प्लॅन करते, हे म्हटलं तुम्हाला आधी सांगावं. मग जेव्हा माझे हजार सबस्क्रायबर होतील त्यानंतर ज्यांचे ज्यांचे हजारपेक्षा कमी असतील तर त्यांचे हजार व्हावेत अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी मी थोडी हेल्प म्हणून माझ्याकडून माझ्या चॅनलमध्ये तुमच्या चॅनलविषयी सांगेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ते किंवा मग माझा विचार चालला आहे की तुम्ही एखादा छोटासा व्हिडिओ शूट करायचा, एक दहा सेकंदाचा वगैरे किंवा पंधरा सेकंदाचा, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चॅनलविषयी माहिती सांगायची तुमच्या फेस व्हॅल्यूजसहित. आणि तो मला तुम्ही वाटल्यास तुम्ही माझ्या इन्स्टा अकाउंटवरती डी एम करू शकता. तर जसं पॉसिबल, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसं. तर बघू मग ह्या थ्रू मी तुम्हाला हेल्प करायचं म्हणते. तर कोणाकोण इंटरेस्टेड असेल त्यांनी नक्की मला कमेंट करा आज व्हिडिओखाली आणि नंतर मग मला इन्स्टाला डी एम केला तरी चालेल. पण जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं तुमच्या रिअल नेम I D मला आधी तुम्ही म्हणजे तुमच्या इन्स्टा I डीवरून तुमचं रिअल नेम वगैरे ते पण मला तुम्ही आधी पाठवा, म्हणजे मला कळेल की तुम्ही रिअल आहात किंवा काय हेच पर्सन आहात. कारण म्हणजे तुम्हाला पण माहिती की फ्रॉड वगैरे होतात त्यामुळे. तर ह्या बाबतीत मी थोडी भीती म्हणून <laughs> भीते म्हणून मी म्हणते. तर असं माझं आहे. तर माझे पण लव त्यासाठी मला पण सपोर्ट करा लवकरात लवकर. आधी माझे हजार सबस्क्रायबर होऊ देत आणि मग त्याच्यानंतर माझे हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर ज्यांचे ज्यांचे हजारपेक्षा कमी असतील त्यांना मी नक्कीच हेल्प करेल हजार सबस्क्रायबर होण्यापर्यंत. म्हणजे कारण ही आपली मॉनिटायझेशनसाठी एक अट आहे, हजार सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजेत. तर ते होण्यासाठी मी हे व्हिडिओ थ्रू तुम तुमची मदत करेल. तर बघा कोणाकोणाला पटतंय तर त्यांनी मला कमेंट पण करा आणि इन्स्टाला डी एम पण करा. तर चला, हेच होतं मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं. आणि पुढचा जो आणखीन प्लॅन आहे, जेव्हा माझं चॅनेल मॉनिटाईज होईल त्याच्यानंतरचा, तर तो मी तुम्हाला तेव्हाच सांगेल. <laughs> तो पण आहे, तेव्हाही मी तुम्हाला हेल्प करेल. पण आत्ता आधी माझे हजार सबस्क्रायबर होणं गरजेचं आहे. अजून लवकरच होतील, पण मी तुम्हाला आधीच सांगितलंय, म्हणजे इथून पुढे तुम्ही मला कमेंट वगैरे करत राहाल त्याविषयी आणि मग मला पण हेल्प करा. तुम्हाला वाटत असेल मी तुमची हेल्प करावी तर तुम्ही सुद्धा माझी लवकरात लवकर हेल्प करा माझे हजार सबस्क्रायबर होण्यासाठी. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. कसा वाटला आजचा व्हिडिओ? काही जण बोरही झाले असतील तर it's okay, समजून घ्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा पुन्हा एकदा आणि भेटू लवकरच. बाय बाय, नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसह. Shri Swami Samarth. Good night.